शासनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी मोफत व स्वस्त अन्नधान्य वाटप करण्यात येत आहे. हे धान्य नियमित मिळवण्यासाठी ज्या कार्डधारकांची नावे रेशन कार्डमधून कमी झाली आहेत त्यांनी आधार कार्ड दाखवून पुन्हा के वाय सी अपडेट करावी. तसेच ज्यांच्या घरातील कोणी सदस्य मयत झाला असेल त्यांनीही याबाबत जवळील रेशनिंग दुकानदारास माहिती द्यावी, असं आवाहन रेशनिंग दुकानदार यांच्या वतीनं करण्यात आलंय.
लाभार्थींना शासनाच्या नियमाप्रमाणे जाहीर सूचना. सर्व कार्डातील लाभार्थींनी आपापल्या कार्डातून जी जी व्यक्ती आहे त्यांनी के वाय सी करून घ्यायचं आहे. के वाय सी म्हणजे आपण हयात आहे किंवा नाही हे शासनाला सांगण्यासाठी आपण के वाय सी करून घेत आहे. तरी कृपया प्रथम शासनाने आम्हाला सात तारीख दिलेली होती, तदत अजून काय पुन्हा तारीख दिलेली नाही. आम्ही आमचं के वाय सी करायचं काम चालू ठेवलेलं आहे. तरी कृपया करून जे कोणी शासनाचे धान्य मिळण्याचे लाभार्थी असे त्यांनी येऊन आपली के वाय सी करून घ्यावं असे मी आपणाला रेशनिंग दुकानदाराच्या मार्फत विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.